नमस्कार मंडळी, काल बिग बॉस मराठीच्या घरातनं आर्या जाधवचं शॉकिंग असं इविक्शन झालं. खरं तर आर्या जाधवला बिग बॉसने घराबाहेर काढलं. मित्रांनो, आर्या जाधवला जसं बिग बॉसच्या घराबाहेर काढलं जातं तसा सोशल मीडिया आर्या जाधवच्या सपोर्टला मोठ्या प्रमाणात उभा राहतो. आर्याला खूप सारा सपोर्ट सध्या मिळताना दिसतोय. अख्खा महाराष्ट्र आर्याच्या पाठी उभा आहे आणि इथे रितेश दादा असतील, बिग बॉस असेल, बिग बॉसची संपूर्ण टीम असेल किंवा कलर्स वाहिनी असेल, या सगळ्यांना प्रेक्षक ट्रोल करताना दिसत आहेत आणि आर्या जाधवला पुन्हा एकदा बिग बॉसच्या घरामध्ये घ्या अशी विनंतीही करताना दिसतात. पण मित्रांनो, एक लक्षात असू द्या की आर्या जाधव ही बिग बॉस मराठीच्या घराबाहेर गेली. आता आर्या जाधवची पहिली प्रतिक्रिया सोशल मीडियावर आली आहे. आर्या जाधवने पहिल्या पोस्टमध्ये एक ब्रोकन हार्ट शेअर केला आहे आणि इथे ती खूप नाराज असल्याचं स्पष्ट दिसतंय. आणि दुसरं म्हणजे प्रेक्षकांनी ज्या पद्धतीने तिला प्रेम दिलंय याच्यावर सुद्धा तिने एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये ती खूपच आनंदी आहे आणि कदाचित मला असं वाटतं की मी जे काही केलं त्याचा आनंद आहे, पण प्रेक्षकांचं ज्या पद्धतीने तिला प्रेम मिळतंय त्यासाठी तिला जास्तच आनंद झाला असेल. मित्रांनो, आर्याचं तुम्ही सोशल मीडिया अकाउंट बघितलं किंवा मग इंस्टाग्राम तिचं चेक करा, त्याच्यावरती एवढ्या सपोर्टच्या कमेंट्स तिला मिळताना दिसत आहेत ना. एकाने तर सांगितलंय की शंभर दिवस बकरी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघीण बनून जगा, अशा बऱ्याचशा कमेंट सध्या आर्या जाधवच्या सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, आर्या जाधव ही बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर गेली आणि पहिली प्रतिक्रिया देत तिने ब्रोकन हार्ट शेअर केला आहे आणि एक इन्स्टा स्टोरीला एक व्हिडिओ टाकलाय की ती ज्या पद्धतीने तिला प्रेक्षकांचा सपोर्ट मिळतोय त्यासाठी ती खूप आनंदी आहे. तर आर्या जाधवच्या या पहिल्या प्रतिक्रियेबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे आणि ज्या पद्धतीने आर्या जाधवला बिग बॉसच्या घराबाहेर काढलं, तिला खूप मोठी शिक्षा दिली, याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.